नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा यावर्षी तुरीचं भरघोस असं उत्पादन घ्यायचं आहे का? तर आपल्याला सुद्धा उत्पादन चांगलं घ्यायचं असेल तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तूर या पिकामधील कीड व्यवस्थापन. मित्रांनो, तूर या पिकामध्ये शेंग पोखरणारी अळी आणि फुलगळ या दोन समस्या सर्वात मुख्य अशा समस्या असतात. तर मित्रांनो, या दोन्ही समस्यावर मात करण्यासाठी आपण तूर या पिकावर दोन फवारण्या घे फवारण्या घेणार आहोत, ज्या ऑक्टोबर महिन्याच्या समोर घेतल्या जाणार. तूर या पिकाला शेंडे काढून कळी येण्यास सुरुवात झाली तर आपल्याला सुरुवातीला लॅमडा सायहॅलोथ्रीन आणि तसेच पी जी आर म्हणजे संजीवक आणि बोरान या तीन घटकांची फवारणी करून घेणे आहे. याने काय होणार की आपले जे कळ्या आहे, कळ्यांचे योग्य प्रमाणात फुलात रूपांतर होणार आणि त्यावर कीड व्यवस्थापन सुद्धा हे चांगल्या पद्धतीने होणार. यामध्ये आपल्याला लॅमडा सायलोथ्रीन हे दहा एम एल प्रतिपंप घ्यायचे आहे आणि पी जी आर म्हणजे संजीवक आपल्याला पाच एम एल प्रतिपंप आणि बोरॉन हे तीन घटक आपल्याला प्रतिपंप प्रमाणात फवारणी करून घ्यायचे आहे. यानंतर येते आपली पुढील फवारणी, ते म्हणजे फुलांचे शेंगामध्ये रूपांतर सुरू झाल्यानंतर. तर यामध्ये आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झॉइट हे घटक असलेले कीटकनाशक दहा ग्राम प्रतिपंप आणि तसेच एन पी के हे घटक असलेले विद्राव्य खत शंभर ग्राम प्रतिपंप या दोन घटकांची आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. यामुळे आपली जे शेंग पोखरणारी अळी आहे या अळीचे खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण होऊन होऊन जाणार आणि एन पी केमुळे आपली जी फुलगळ आहे ते थांबून जाणार. तर मित्रांनो, जी शेंग पोखरणारी अळी आहे यावर नियंत्रण करण्यासाठी आपण सुरुवातीलाच आपल्या तूर या पिकामध्ये फेरमन ट्रॅप म्हणजे एकरी पाच फेरमन ट्रॅप लावू शकतो. म्हणजेच काय होणार, जे आपली जे शेंग पोखरणारी अळी आहे त्याचे जे पतंग आहे ते त्यामध्ये अडकून पडतील आणि अळी अळीवर नियंत्रण येणार आपले. तसेच नीम ऑइल, नीम ऑइलची आपण पाच एम एल प्रति लिटर म्हणजेच शंभर शंभर एम एल प्रतिपंप अशी एक चांगली फवारणी सुद्धा घेऊ शकतो. आणि फुलगळ न होण्यासाठी पाण्याचा जमिनीला ताण पडणार नाही याची एक काळजी घ्यावे. आवश्यकता वाटल्यास तूर या पिकाला एक पाणी द्यावे. तसेच मित्रांनो, आपल्याला तुरी या पिकातील फुलगळ थांबवण्यासाठी पोटॅशियम नायट्रेट आणि बोरॉन या दोन पाण्यात विरघळणाऱ्या खताची आपण एक फवारणी घेऊ शकतो. आणि तसेच आपण सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीमध्ये पी जी आर म्हणजे संजीवक हे प्रति पाच प्रतिपंप पाच एम एल वापरावे म्हणजे वापरावे, यामुळे आपली फुलगळ हे थांबणार. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.